नमस्कार, आपण पाहत आहात ऑनलाईन धाराशिव न्यूज. जिल्हा परिषद गट खामसवाडीमधून प्रल्हाद नामदेव तुपसौंदरे यांनी आज अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. माळकरंजा, खामसवाडी, गोविंदपूर, देवळाली, बोरगाव, ढोराळा, वाटावडा आणि निपाणी वडगाव या गावांसाठी त्यांनी निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी आपला वचननामा जाहीर केला असून सत्ता नाही तर सेवा या भूमिकेतून निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. बेकायदेशीर दारू विक्री व निर्मिती पूर्णपणे बंद करण्याचा निर्धार, माता भगिनींचे संसार व भावी पिढी वाचवण्यासाठी कठोर पावले उचलणार असल्याचे त्यांनी सांगितले. शासकीय योजनांमध्ये कोणतेही पैसे न घेता पात्र लाभार्थ्यांना थेट लाभ मिळवून देण्यासाठी भ्रष्टाचारमुक्त कार्यपद्धती राबवणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. जिल्हा परिषद शाळा बंद पडू देणार नाही, तर त्या शाळा डिजिटल करून विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणावर भर देणार असल्याचे आश्वासन दिले. शेतकऱ्यांसाठी चांगल्या दर्जाचे शेतरस्ते, भ्रष्टाचारमुक्त कामे आणि शेतीसाठी भरदिवसा वीज मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच माता भगिनींच्या पाण्याच्या हंड्याचे ओझे कमी करून उन्हाळ्यातही नळाद्वारे पाणीपुरवठा करण्यासाठी ठोस उपाययोजना राबवणार असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी बोलताना प्रल्हाद तुपसमुद्रे म्हणाले की, संविधानाने मतदाराला राजा बनवले आहे. मी मटण, दारू, पैसा देऊन मतं विकत घेणारा उमेदवार नाही. निवडणूक ही धंदा नसून सेवा आहे. मी आयात उमेदवार नाही, तर गावात आणि घराजवळ कायम उपलब्ध असणारा तुमचा सेवक आहे. मतदारांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता स्वाभिमान जपून मतदान करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. आम्ही उमेदवारांची प्रतिक्रिया घेतली असून संपूर्ण बातमी आणि सविस्तर भूमिका जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या परिसरातील बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण जिल्हा परिषद खामसवाडी या गटामधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यामागचा नेमका उद्देश काय?
माझा पहिला गोष्ट एक अ, राजकारण हा धंदा न समजता सेवा करावी हा विषय पण आहे माझा. आजकाल लोक राजकारण हा धंदा समजून काही करतात, तसं नाही. मला राजकारण, मला खरंच सेवा करायची, मला सेवक म्हणून काम करायचं आणि मला सेवक म्हणजे नोकर म्हणून जनतेचं काम करायचं आहे, मालक मला व्हायचं नाही. त्याच्यामध्ये काम करत असताना मी ह्या दोन मुद्द्यावर उचलतो की आत्तापर्यंत आपला भारत स्वतंत्र दिवस होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले, म्हणजे साधारण गावात पाणी मिळू शकत नाही. म्हणजे आमच्या खामसवाडी गटामध्ये किंवा तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी पाण्याचे प्रश्न आहेत. ते कुठलाही लोकप्रतिनिधी किंवा कुठला I S अधिकारी आत्तापर्यंत ज्या गोष्टी करू शकत नाही, याचा अर्थ काय? हे लोक काय करतात? मग त्यासाठी एक आपली भावना की बा मूळ मूळ मुद्द्याला सोडून हे लोक बेसिक मुद्दे सुद्धा देऊ शकत नाही साध्या पंच्याहत्तर वर्षामध्ये, त्यासाठी स्ट्रगल करावं लागतं. दुसरा गोष्ट, कोरोनापेक्षाही महाभयंकर बिरा बिमारी ह्या देशाला किंवा महाराष्ट्राला लागली किंवा आमच्या जिल्ह्याला लागलेली आहे. त्या जिल्ह्यामध्ये दारूसारखा विषय आहे, त्याला सुद्धा भरतहास ओपन परमिशन देतात. कारखान्यात दारू विकली जाते, कारखान्यात लायसन दिले जातात. अरे तुम्हाला वाचवायचेच असेल तर दारू बंद करा ना, लायसन देता कशाला, कारखाना परमिशन देता कसा? आज ऊसाला भाव नाही तुमच्या, ऊसाचा भाव तीन हजार, लाकडाचा भाव सहा हजार रुपये.
म्हणजे हे त्यासाठी शेतकरी मारायला लागला. म्हणजे मूळ मुद्द्याला सोडून हे लोक काय करतात हे. त्यासाठी जर पुन्हा ह्यामध्ये असं स्टंटबाजी म्हणून काही लोकप्रतिनिधी मकर संक्रांती करतात. मकर अरे ज्या माता भगिनीचे संसारच वाचवायचे, त्यांचे जे मा जे दारू पिऊन मारतात ते त्याचे त्यांची कुंकू जर तुम्ही वाचवू शकत नाही तर स्टंटबाजी काय करतात? त्यांना तिळगुळ द्या, कुठं काय करा, त्यांचं संसार वाचले पाहिजे ही आमची भावना आहे. पण दारूबंदी ही झालीच पाहिजे, हा दृष्टिकोन मी केलेला आहे. जेवढी बेकायदेशीर दारू विक्री होते ती बंद झाली पाहिजे, हाच माझा दृष्टिकोन आहे. आणि मी त्या सत्तेत येऊ नाही येऊ, पण माझी एकच समाजामध्ये भावना आहे की बाबा ही जर मी तिथं त्या खुर्चीवर आलो तर शंभर टक्के मी करून टाकेन. त्यासाठी मी भरपूर तीन ते उपोषण केले जिल्हाधिकाऱ्यासमोर, त्यामुळे भरपूर मला रिस्पॉन्स मिळाला. आमचं गाव तर मी कमीत मी माळकरा गावचा रहिवासी आहे, मी आमच्या गावात शंभर टक्के दारूबंदी केली, त्यात मला त्याचं श्रेय वाटतंय. तसं बाकीचे सुद्धा गावात मी करू शकतो, फक्त मला जनतेने म्हणजे सेवक समजून मला जर त्यांनी सहकार्य माता भगिनी पाठीमध्ये दिला तर मी त्यांच्या कुंकवाची गॅरंटी देऊ शकतो की तुमचं मी कुंकू शंभर टक्के वाचू शकतो. जसं तुळगोळ घेऊन तुम्हाला गोड करणार नाही तर मी तुमच्या कुंकवाची आशीर्वाद घेऊ शकतो. किंवा आजच्या पिढीमध्ये म्हणजे बापाला बाप जिवंत असताना पोराच्या खांद्याला बापाला हे करावं लागतं, हे आज उलटी दिशा चालली. त्याला एकच कारण आहे दारू. हा महा महाभयंकर जर दोर रोग कराय बंद करायचा असेल तर ते जनतेने मला सहकार्य करावं, मी शंभर टक्के त्यांच्या सेवा करण्याला प्रतिनिधी राहील.
निवडणूक ही तुम्ही फक्त दारूबंदीच्या मुद्द्यावरच अ,
दारूबंदी आणि लोकांना पाणी हा बेसिक मुद्दा आज देश स्वतंत्र सुद्धा होऊ शकत नाही, त्याच मुद्द्यावर लढवतोय. बाकी तर सगळे लोकप्रतिनिधी सांगणार हे देऊ ते देऊ, मी गाजर देणारातला माणूस नाही. जे मूळ प्रश्न आहे त्याचे मी उत्तर घेणार आहे.
मला एक सांगा, आता तुम्ही जो उमेदवारी अर्ज दाखल केला आहे तो पक्षाकडून अ, दाखल केला आहे की अपक्ष?
अपक्ष म्हणून दाखल केला आहे. जर मी पक्षाकडून जर मी पक्षाला मागायला गेलो तर माझ्या विचारसरणी पक्ष चालणारच नाही, कारण जो मूळ रोग आहे त्यांना हलवायचा नाही मला माहिती नाही.
अपक्ष.
जे पाणी देऊ शकत नाही पक्षात तीस सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये त्या दारूचा मुद्दा कुणी पक्ष उचलतच नाही तर तो मुद्दा उचलायला लागला. मी जर आज पक्षाला मागणी केली ते म्हणतात तुमचं जाहीरनामा बंद करा, आमच्या विचाराने उचला. त्यामुळे मी त्यांच्या विचाराने चालू शकत नाही, मी माझ्या विचाराने चालणार आहे. कारण मला खरंच जनतेची आणि माता भगिनीची सेवा करायची आणि मला त्यांचं नोकर म्हणून राहायचं, मालक म्हणून नाही राहायचं. ही मला
अ, तुमच्या गावामध्ये तुम्ही दारूबंदीसाठी आवाज उठवला, त्याबद्दल तुमच्या गावातून अ, तुम्हाला शंभर टक्के सहकार्य असेल का?
आवाज उठवला. शंभर टक्के आमच्या दारू म्हणजे ठराव पास झाला पूर्ण. आता एक एकही आमच्याकडे दारू विषय नाही, दहा पाच टक्के असतील पण नव्वद टक्के दारू कुठेच नाही. सगळे भट्ट्या भट्ट्या सगळे बंद झालेत आणि बेकायदेशीर जी विक्री होते आसपास जे घरपोच सेवा वगैरे ते पूर्णपणे बंद झालेली आहे.
आणि तुमच्या मद गणामधील अ, इतर गावे आहेत,
त्यांना सुद्धा प्रभाव पडलेला आहे. जी माझ्या एखाद्या ह्या घोषणेमुळे सुद्धा बाकी गावात दहशत बसलेली आहे, पण तसं नाही तर मला ते पूर्ण नायनाट करायचं दारूचं. मला
दारूबंदी आणि पाणी,
पाणी पुरवठा एक बेसिक सुविधा मला द्यायच्या. बाकी
आणखीन काय तुम्ही निवडून आल्यानंतर आणखीन काय सेवा देणार आहे?
बाकी जे मला त्याच्यामध्ये जिल्हा परिषद शाळेचा विकास आहे, जे गरीबातले गरीब मुलं असतात ते ज्यांच्या शाळा बंद पडायला लागल्यात त्यांना चांगल्यापैकी चांगल्यापैकी कसं त्यांना शिक्षण देता येईल, त्यांना सुखसुविधा कसे जेणेकरून ते गरीब मुलं सरकारी शाळेमध्ये सरकारी खाजगी शाळेत जेवढी सुखसुविधा मिळू शकतात ते आपण सरकारी शाळा देऊ शकतो. हे आम्हाला करा जेणेकरून ते गरीब मुलगा चांगल्या आयुष्यात होऊ शकतो.
आता जिल्ह्यामध्ये चौकड रणधुमाळी सुरू आहे. अपक्षाला संधी फार कमी प्रमाणात भेटते.
ओके.
जर तुमचा विजय झाला तर तुमचं प्रमुख कोणतं?
प्रमुख माझं कारण पाणी आणि दारूबंदी आणि शिक्षण, जिल्हा परिषद शाळा सुधारणा हे दोन विषय.
आणि क कदाच
शेतरस्ते शेतरस्ते जे आहेत शेतकऱ्यांचे, आज शेतरस्त्यासाठी लाखो शेतकऱ्यांचे नुकसान व्हायला लागले, त्यांची किती शेती पडीक राहतात केवळ शेतरस्त्यासाठी. मी तहसीलदार ऑफिस येऊ शकतो, यासाठी कितीतरी कोर्टामध्ये मॅटर आहे. शेतरस्ता हा एकदम ज्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो बी मिटवला पाहिजे.
आणि सर, दुसरं महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही निवडून आल्यानंतर हे जे प्रशासकीय अधिकारी आहेत, जिल्हा परिषद असतील, इतर कोणतेही असतील, भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात बळावलेला आहे, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्याच्याबद्दल मी एकच सांगतो, मी पैसे घेणार नाही, पैसे घेऊ पण देणार नाही. माझ्या खुर्चीवर बसताना माझी सेवा उद्देश आहे. मी माझ्या बापाला मी एवढं काही कमीला आहे की मला त्या पैशाची गरज पण नाही. एवढं मी सांगू शकतो की मला त्याचे पैसा घ्यायचा पण नाही आणि घेऊ पण देणार त्या अधिकाऱ्याला किंवा त्या प्रशासकीय अधिकाऱ्याला. आणि दुसरं पण मतदार विधी ह्याच्या ह्या माध्यमातून एक सांगतो तुमच्या मधातून, मी मी तुमचं जसं एखाद्या लोकप्रिय पुढारी तुमचं मत घेऊन तो स्वाभिमान विकत घेणार मी नाही आहे का तुम्हाला पैसे देऊन दारू मटण घालून तुम्ही मतदान तुमचे घेणार नाही. मी तुमचा स्वाभिमान, मला तुमचं फक्त सेवक व्हायची संधी द्या, मला तुमची शंभर टक्के सेवा करीन. जर नसेल तर मी तुम्हाला नोटरी करून लिहून देऊ शकतो की बाबा मी तुमच्या गावात एक रुपया घेणार नाही, घेऊ देणार पण नाही. तुमचे सर्व कामं शासकीय कामं फुकट केली जातील. त्यांनी कुणी बी सांगावं की ह्यांना एक रुपया घेतला तर आपण नोटरी करून त्या लिहून देऊ त्यांना. थोडं मी जनतेला आव्हान करू शकतो, माता भगिनी बोलू शकतो.
साधारण तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला किती मताधिक्य भेटेल?
शंभर टक्के मला म्हणजे माता भगिनीचा शंभर टक्के साथ मिळेल, कारण माता भगिनी जे बंधू आहेत ज्यांचे दारू संसार बर्बाद व्हायले ते तर मला शंभर टक्के करतील, ते दारू मटणाला किंवा पैशाला भुलणार नाहीत अशी मला आशा आहे. कारण त्यांचा जर रोग काढायचा असेल तर पिढी जर वाचवायची असेल त्यांना तर ही मेन आहे असं मला म्हणायचं.
सर, तुम्हाला दारूबंदीच्या प्रश्नाला प्रशासनाकडून काही सहकार्य भेटतंय का?
मला कलेक्ट मी कलेक्टरला निवेदन दिलं होतं की पूर्ण जिल्ह्यामध्ये दारूबंदी करा. त्यातले फक्त मला काही तहसीलचे पत्र आले की आम्ही करू ग्रामसभेला लोक प्रत्येकाला आम्ही यांना ठराव घ्यायला सांगितले दारूबंदीचे, तसा काही माझा रिस्पॉन्स आलेला नाही. आता मला ते क्रांती करावं लागेल, मला
मग क्रांती नेमकी प्रशासकीय अधिकाऱ्याविरोधातच करावी लागेल का पूर्ण प्रशा
शंभर टक्के शंभर टक्के करावं लागेल, राष्ट्रीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी करावं लागेल. ते जे
कसा काय अजेंडा असेल पुढे दारूबंदीसाठी? पुढचा अजेंडा काय असेल तुमचा?
मला जागतिक प्रत्येक गावाला माता भगिनीला जनजागृती करून कलेक्टर कलेक्ट शासकीय अधिकारी आंदोलन उपोषण करणे हेच विषय राहील. आणि लोकसभेमध्ये कुठलाही आमदार किंवा खासदार जो प्रतिनिधी आवाज उठवेल त्यांना शंभर टक्के जनतेने पाठिंबा दिला पाहिजे. ह्या आवाजाला कुठलाही लोकप्रतिनिधी लोकसभेत प्रश्न किंवा विधानसभेत काय उचलत नाही हा बी प्रश्न जनतेने विचारला पाहिजे.
सर, तुम्ही आतापर्यंत कोणत्या लोकप्रतिनिधीकडे ही मागणी मांडली होती का?
शंभर टक्के मागली होती,
काय त्यांचा रिस्पॉन्स कसा आला?
करू म्हणले होते मला,
फक्त फक्त तोंडी म्हणले होते का?
तोंडी म्हणले होते.
मग आता ते तुमच्याकडे येणारच आहेत तुमच्या मतदारसंघामध्ये, मग त्यावेळेस तुमचे काही प्रश्न असतील का त्यांच्यापर्यंत?
हां बरोबर, शंभर टक्के असेल. मी जर त्यांना म्हणलं तुम्ही जर दारूबंदी करत असाल तर मी माझा फॉर्म सुद्धा माघार घेऊन जाईल, एवढं सुद्धा, कारण मला सेवा करायची. फक्त तुम्ही जर ते लोकांना लिहून दिला असाल किंवा बोलत असाल जनतेसमोर आश्वासन देत असाल की तुम्ही गावाची दारूबंदी करी शंभर तुम्हाला पाणी देऊ, तर आम्ही शंभर टक्के फॉर्म सुद्धा माघार घेऊ, कारण मला त्या
धन्य धन्यवाद सर, तुम्ही आमच्या चॅनलला प्रतिक्रिया द्यायला दिल्याबद्दल. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आभार आहे.